Hi everyone, welcome to our new vlog. Hi Babu, say hi.
Hi.
Mama.
Hi.
Hi.
तर लास्ट व्लॉगमध्ये तुम्ही पाहिले असेल की आम्ही शॉपिंग केली आहे काही डी I Y मधून.
हम्म.
तर आम्ही रुहीला काय काय छोटे छोटे स्मॉल सरप्राईज आणले, तरी आता आम्ही ते दाखवणार आहोत रुहीला.
राईट. आणि म- माझी पण थोडी शॉपिंग झालेली आहे,
राहुलनी पण शॉपिंग केली आहे काहीतरी, ती पण तुम्हाला दाखवतो.
दाखवतो.
तर आता आम्ही तुम्हाला दाखवतो एक एक शॉपिंग आणि रुहीसाठी स्मॉल स्मॉल सरप्राईज आहेत ते.
आणि P P.
Ruhi, are you excited?
Yes.
Okay, so first thing is diary, a small diary for Ruhi.
Thank you.
तुला आवडलं बाबू?
आवडली तुला?
<laughs>
आवडली? कशी आहे? ह्याच्यावर काय आहे? हे सगळे ॲनिमल्स आहे. Okay, open. Wow, this is colourful diary. Oh wow, तुला हवी बा. असं करायचं आणि ड्रॉ करायचं, असं करायचं. किती कलर्स आहेत हे छान छान.
कारण की रुहीला आमच्या ड्रॉइंग काढायला खूप आवडतं ना, त्याच्यामुळे पूजाने बोलले ही आपण एक छोटी डायरी घेऊया, तिला आवडते म्हणून.
हा, छोटी डायरी तुला आवडली ही? ओके, आता ही बाजूला ठेवूया. The next thing is this cap, dinosaur cap.
oh wow, Dinosaur Babu, dino.
ये
You like it?
Yes, and mine wants it.
आपण
Please. Oh, um, um, my favorite.
Okay, रुहीची Favourite.
Okay, this is your favourite.
मस्त वाटते रुही, दाखव ना. थांब थांब थांब. हे बघ,
<laughs> Wow, मस्त आहे.
नाईस, छान झाली, सुंदर आहे.
माझा माईक घातलास तू. हा, हो, खूप सुंदर आहे, मस्त आहे, मस्त आहे.
सी, किती सुंदर आहे बघा.
खरंच चांगल्या चांगल्या गोष्टी डी I मध्ये.
Um, अजून काय आहे?
आणि eyes close Ruhi, eyes close. This is ball.
वा, तुला अरे बापरे, लगेच चालू.
अरे तुला आवडलं?
हा.
तुला बॉल हवा होता ना बाबू एक न्यू?
The next is संपलं आता तुझं. हे मम्माचं घे आहे, हे
माझी आहे.
मम्माच तुला पाहिजे नाव नाव करायला.
मम्माच आहे बेटा, मम्माचं खराब झालं होतं ना म्हणून.
अं,
आणि हे राहुलने, ही राहुलची शॉपिंग आहे ऍक्च्युली. राहुलने हे कारसाठी घेतलंय ते.
इब इब इब
राहुल, तिला असं वाटतं ऍक्च्युली हे सगळं तिचंच आहे, पण हा तिला असं वाटलं हे दोन तुझ्यासाठी, थ्री थिंग्स तुझ्यासाठी आहे, बाकी हे पप्पांचं आहे.
ओके बाबू, हे ना काय, हे ना काय माहितीये का, मोबाईल होल्डर असतं ना कारसाठी, तर याप्रमाणे लावायचंय.
ते आहे
अजून मी लावलं नाहीये, आम्ही जस्ट आता ओपन केले, कारण की रुहीला सरप्राईज द्यायचे होते छोटे छोटे,
अजून काहीतरी आहे?
सगळं त्याच बॅग मध्ये
त्याच्यामुळे.
या, या,
राहिलं.
बाबू वेट वेट वेट, मम्मा दाखवते ना, मम्मा एक एक दाखवते ना.
थांब रुही, अरे ते पप्पांचं आहे, थांब, ते पप्पांचं आहे. तिला वाटलं ते पण तुझं आहे बघ.
<laughs>
त्यानंतर मी हे हे सगळं मी डी I Y मधून घेतलंय ऍक्च्युली. दिस स्टिकर्स आहेत, हुक जे मला हवे होते किचनसाठी, जे असे ट्रान्सपरंट आहेत, म्हणजे असं दिसणार पण नाही की मी लावलंय म्हणजे कुठे ते.
या, I,
त्यासाठी मी हे घेतलंय, मला हवं होतं.
हा.
त्यानंतर हे एक घेतलंय छोटस, खूप रिझनेबल प्राइस मध्ये सगळं मिळालंय. बाबू, याने काय करायचं असतं? असं बाथ करायचं. अरे अरे बापरे, असं.
अरे बापरे.
मला
हा, दिस is for you.
हा, हे तुला
Thank you.
हे लिस्ट मध्ये नव्हतं जे राहुलने उचलले, कारण की आम्हाला शेजारच्यांकडून सुई आणायला लागायची हार बनवायला.
सुई आणायला लागते.
तर राहुलला दिसलं, राहुल बोला पूजा मी एक पॅकेट घेऊ का सुईचं? तरी एवढं सगळं थर्टी रुपीज मध्ये मिळालं, जे की खूपच छान प्राइस मध्ये मिळालंय. तर राहुलने ते सुद्धा आणले.
बाबू थांब, दाखवतो मला.
राहुल दाखव त्यांना.
हे बघा, ह्याच्यामध्ये ना वेगवेगळ्या सुईज आहेत हे, कारण की मला मोठी सुई पाहिजे होती, त्याच्यामुळे मी सगळ्या सुया घेतल्या.
खूप खूप सारे आहेत, वेगळ्या साईज वेगळ्या शेपच्या. <laughs> लास्ट गोष्ट आहे हे काय सनशेड आहे ही, जी की अधेसी म्हणजे ह्याला कोणताही असं ग्लू वगैरे नाही, फक्त अशी ग्लासला चिटकून राहते.
सनशेड असते ना,
ते पण राहुल जेव्हा तू लावशील ना तेव्हा त्याच्या व्हिडिओ मध्ये दाखव.
एक काढ ना. हे बघ, आपण ह्याच्यात मिरर वरती दाखवूया ना या आपल्या.
हा,
ओके, पूजा ओपन करत आता ती गोष्ट. हम्म
ही अशी आहे, असं वाटतं हे प्लॅस्टिक आहे आणि ह्याला असं काही हुक वगैरे नाहीये, जसं नॉर्मल.
हम्म हम्म
आम्ही एकच आणली बघण्यासाठी की ऍक्च्युली खरंच वर्क होतं की नाही, अजून आणता येईल.
कारण की वर्क झालं मग अजून तीन घेऊया. ओके, हे बघा पूजा लावून दाखवते.
हा,
फक्त असं चिटकवायचं ना.
ग्लासला फक्त असं चिटकवायचं.
हो हो
आणि हे काहीतरी समथिंग ना, हे पण आहे याच्यात ninety nine point seven percent anti U V rate आहे त्याचा.
ओके.
सी,
हे बघ, मा- आजूबाजूचं मागचं दिसत नाही व्हिडिओ ह्याच्यामध्ये, राईट ना?
हा हा, इतकं इझी आहे हे.
हे बघा, हे लगेच चालू.
आणि आता ही ठेवणार नाही बाबू, ते फाटवणार.
बा- बाबू गाडीला लावायचे. तर मित्रांनो, आता माझी शॉपिंग, माझा फेवरेट तुम्हाला माहिती असेल.
फेसवर तुम्ही स्माइल बघून बघू शकता. राहुलला दोनच गोष्टी आवडतात, एक तर आहेत शूज आणि कपडे.
काय आहे?
तर त्याला खूप कष्ट करून फायनली त्याच्या साईजचे फॉर्मल शूज मिळालेले आहेत आणि ते मिळाले मला राहुल खुश, मी घेऊन टाकतो पूजा प्लीज.
वा, फॉर्मल शूज.
अरे ते असतं असं पेपर असतो तो.
बाबू ह्याच्यात असतं ते शेप शेप येण्यासाठी. ओके, थांब दाखवून दे मला त्यांना. हे मी
हा, तर हे असे राहुलने शूज घेतलेत हिल बूट्स मधून आणि ही
या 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 या
घेऊन गेली.
घेऊन गेली. आणि हिचे पप्पांचे शूज हिला घालायचे असतात.
या या.
दाखव बाबू त्यांना, दाखव दे व्यवस्थित.
बाबू घालू दे. अरे बापरे, ही घालणार, तुला घालायचंय? कशाला थांब.
Um, चालेल.
छान आहे ना, मग आता पप्पा ट्राय करणार.
छान आहे. आता तरी दाखव मला.
दे पप्पांना बघू.
<laughs> हा,
घाल घाल. हा,
उतार.
हे बघा.
बुध घाल बुध. बाबू काय झालं
आपण बीच मध्ये जाऊया मम्मा.
का ग? आता बीचवर बॉल आला म्हणून बीचवर जायचं म्हणजे तुला काय आणलं की ती गोष्ट लगेच करायची. बाबू तुला का जायचंय बेटा? बीच कुठे आहे? बीच आपल्याकडे बीच नाहीये. अच्छा, प्राची माऊकडे बीच आहे. ओके, मग प्राची माऊला फोन लावून विचार मी येऊ का प्राची माऊ?
आणि हे बघा माझे शूज.
हे बघा, हे असे बारा नंबरचे शूज मिळालेले आहेत राहुलला. फॉर्टी सिक्स नंबर ना?
Forty six number.
Forty six number राहुलचे शूज.
तुम्हाला वाटेल वाटेल आधी आधी मानवाचा पाय पाय आहे. <laughs> मला मित्र तेच बोलतात, बाबा ते नॉर्मल पाय नाही, आधी मानवाचे पाय, तुला एवढे मोठे शूज लागतात.
तिचं ती बॉलला घेऊन खूप हे होते.
खूप एक्सायटेड आहे. <laughs>
चला, चांगले छान मिळाले. मी जवळून दाखवते.
तुम्हाला हम्म खरे ब्राऊन आहे पण.
छान आहेत. ब्राउनिश कलर आहे, ब्लॅक नाही घेतले पूर्ण राहुलने. रुही, आपण कुठे चाललोय बॉल घेऊन?
आज आपण बीचला चालले.
हा, बीचला चाललोय.
बीच. हा.
ओके.
आणि मी बटाटे बीच बॉल.
अच्छा, बीच बॉल पकडते तू.
हा.
ओके, कुठे आहे बीच? कुठे आहे पण रुही?
बीच आणि
अंधेरीला आहे काय? ओके. एक्साइटमेंट माझ्या मुलीची बघा, सगळ्यात पुढे आहे. <laughs> खूप आवडतं तिला बीचला जायला. फायनली आम्ही निघालेलो आहोत कारने बीचसाठी. बघूया, जर पाऊस असेल तर मग दुसरीकडे कुठेतरी जाऊ आम्ही.
नाही.
पण पाऊस नसेल तर, पाऊस नाहीये.
नाही पाऊस.
ओके, इथे नाहीये बेटा. अंधेरीला असेल तर काय करणार आपण? आईकडे पाऊस असेल तर काय करणार आपण?
नाही.
बीचवरच जायचंय.
नाही, पाऊस आला.
ओके, पाऊस नाहीये असं रुही म्हणते आता. इथे नाहीये, पण मे बी तिकडे असला तर मग तसा डिसिजन आम्हाला चेंज करावा लागेल. पण तिला आम्हाला ऍटलिस्ट आज कुठेतरी खूप दिवस झाले नेलं नव्हतं, तर बोलली आज फिरायला नेऊया तिला थोडं.
पप्पा, पप्पा,
हा बाबू, दहा वाजले तरी पण एवढं ट्रॅफिक आहे.
भले रनिंग ट्रॅफिक आहे. हा, रनिंग आहे, पण ते ट्रॅफिक आहे. जसं रोड असं एकदम हे नाहीये मोकळा. हा रोड.
हा, कारण की मध्ये मध्ये गाड्या आहे ना, काय काय उतरवतायत, थांबतायत, म्हणून नॅरो रोड झालाय.
हा, खूप पार्किंगनेच, मी सांगते ना, पार्किंगनेच हाफ पेक्षा जास्त रोड, नाही तर हा रोड खूप मोठा आहे ऍक्च्युली.
बाय. चल.
फायनली आम्ही पोचलेलो आहोत आणि हे बघा, बाहेर पब्लिक उभी आहे. कोण आलं रुही?
ये बस इथे बस.
डॅडी, माऊ,
व्हायचे.
हा
मम्मी, आई आणि आणि प्रथमेश मामा.
हा, हो का?
सगळ्यांच्या बारशाचे पेढे खायला गेले.
आज
आणि आपण कुठे चाललोय?
बीचला.
वा, मस्त रे.
आज आज या.
काय करते? मस्ती करते, बॉल खेळते एवढ्याशा जागेमध्ये. हो बापरे, रुही पडशील हा, हळू, ब्रेक लागतोय.
ए पकड.
या. मामा,
हा हा हा.
काय काय ए ए मारायचे नाही रे तिला.
आम्ही तरी मारायचं.
हा मामा, ओनली घरी मारायचे, इथे नाही मारायचं.
नाही नाही, बॉल बॉल.
आम्ही आता उतरलोय आणि चालतोय आता बीचच्या साईडला. पाऊस नाहीये लकीली.
पाणी प्यायला हवं त्याला.
पाऊस आलेला आहे. पोरगी बीचची खेळणी घेऊन आली आहे आणि <laughs> पाणी बघा, बसायला जागाच नाही बीचवर.
बोलते आपण कुठे
आता बसायला जागाच नाहीये. बघूया तिकडे असेल तर. क्या हो गया ये? एवढं मी कधीच पाणी पाहिलं नाही एवढं इथपर्यंत. इकडून जायचं का? चला मग खालून. चल मम्मी. एक्साइटमेंट आहे रुहीची खूप. खूपच पाणी आहे, बाप रे. आम्ही चादर अंतरले, बेडशीट आणली होती एक टाकून बसण्यासाठी. चप्पल ठेवा सगळ्यांनी कॉर्नर कॉर्नरला. ठेव रुही, तुझी तू पण ठेव तुझी कॉर्नरला. हा, आता आम्ही इथे बसणार छानपैकी आणि हा सीन एन्जॉय करणार. म्हणजे बघा, सगळे टॉईज आणलेत रुहीने, बॉल पण आणलाय तिचा. रुही काय करते? रुही दाखव दाखव काय करते, दाखव दाखव मला. मस्तच ग.
बाबू काय आहे? शी आहे. पावसामुळे रेती ओली आहे ना, त्याच्यामुळे तिला ती चिटकते पायाला, तर शी वाटते. खाली बस रुही.
खाली बसा, टेकू कर. हे बघ, ठीक आहे. हे मामाने काय बनवून दिलं?
रुही बघा काय मातीत खेळते. तिला ना या बीच मध्ये अशीच ती कलाकृती करायला आवडते. सगळ्या अंगाला माती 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 आणि गाडीत पण माती माती. तर आम्ही निघालो आता बीच मधून. बरं वाटलं थोडा वेळ बीच वरती येऊन. आम्ही घेतला आईस्क्रीम ब्रेक. आम्ही सगळे खातोय आईस्क्रीम आणि रुही आईस्क्रीम खाते स्पून बरोबर. <laughs> स्पून, सॉरी, स्पून, स्पूनने.
बरोबर नाही रे, स्पून नाही.
बाबू, आवडलं तुला?
म्हणून ते ह्याच्यामध्ये आणि स्विमिंग मध्ये.
मिक्स फ्लेवर छान आहे.